त्या लोकांना ध्यानात नसतं ते कोणती पावती कुठं ठेवली आणि कुठं संदकात ठेवली, ती सापडत नाही.
बरोबर आहे. हो.
ते दोन हजार तेवीसची काढायला जातं तर चोवीसचीच पावती निघती. ते म्हणते हे आमच्याकडे नव्हतं, हे ते मागच्या वर्षी दुसऱ्या कंपनीकडे होतं.
हो, हो, हो. हां.
कृषी विभागानं विमा कंपनीकडे सगळ्या गोष्टीचा फॉलोअप घ्यायचा असतो.
हो, हो.
हे असं असं आहे, हे का नाही यांचं मंजूर झालं, हे कशामुळे नाही झालं, याच्या बाबतीत शेतकऱ्याच्या तक्रार ऐकून कृषी विभागाचा विमा कंपनीवर वाच असतो.
हं.
मी जर आज पाऊस झालाय आणि बहात्तर तासानंतर कंप्लेंट दिलं तर त्याला काही अर्थ राहत नाही, ती भेटत नाही.
हं. बरं, बरं.
हा, मग म्हणून ते आज पाऊस झाला की त्याची कंप्लेंट आज तीनच दिवसात दिली पाहिजे.
सॉफ्टवेअर चा चालू असतंय का ते? का डाउन बिऊन असतं काय ते?
हा हा आता त्याचेच मग तेच म्हणतो, मग ते चालू नसतं, कधी कधी फोन लागत नाही, ते टोल फ्री नंबर आहे. आणि विमा कंपन्याला कॉल करावं तर ते प्रतिनिधी लोक कधी कधी फोन घेतात, कधी घेत नाही, कधी स्विच ऑफ असते.
हं.
अशा लय मोठ्या अडचणी त्याच्यामुळे.
बरं.
यांनीच जाऊन वीस पोरांनी बसायचं मोबाईल घेऊन इकडे खेळत बसण्यापेक्षा या नेत्याच्या पोस्ट याच्या त्याच्या पोस्ट टाकीत बसण्या, आपण एवढं शेतकऱ्यासाठी काय करू, ह्या लोकांची इंटिमेशन करून देऊ.
पोस्ट. हं.
असा एक उपक्रम आम्ही मागच्या वर्षी राबवला होता अतिवृष्टीच्या काळात.
हं. बरं.
इंटिमेशन देण्यासाठी वीस पोरांची टीम केली तयार.
बरं.
पंचनामे पाठवा महसूल विभागाच्या लोकांकडून, ते पंचनामे मागा आणि सरसकट शेतकऱ्याला जाहीर करा.
हो, हो.
आता म्हणजे हे कसं झालं, आपणच शिकायचं, आपण पिकं पेरायचं, त्याचं ते विमा काढायचा आणि विमा काढल्यावर त्याचा ते अभ्यास केल्यासारखं दररोज लक्षात ठेवायचं, त्याचं आता ते इंटिमेशन द्यायचं बरं का, ते फलानं करायचं.
बरोबर. हो. हो, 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 हो.
म्हणजे हे सगळं असं कोचिंग क्लासेस लावल्यासारखं काम झालं हे सगळं. जलसमाधी घ्यायला लागले शेतकरी त्या निधीसाठी.
हं.
असं जर गोष्टी दिल्या त्यांनी काही आमच्या आंदोलनाच्या रिशिडू त्याला जोडल्या तर केंद्राने बी याचा विचार केला तर केला, म्हणून पाठपुराव्याच्या प्रत पण आम्हाला द्या म्हणलं, आम्ही ते पण मागणी केली आज.
हं. हो.
हे कुणाच्या तरी नेत्याचे झेंडे आणि दांडे घेण्यापेक्षा आपल्याच बापाच्या प्रश्नासाठी जर आपण लढलं तर मला वाटतं लय मोठे सोल्युशन, लय मोठ्या प्रश्नावर उत्तर मिळतील.
हो, हो.
हा, राम राम राम.
माऊली राम राम. आणि काय आहे म्हणजे ज्ञानेश्वर नाव आहे म्हणून पुन्हा ती समाधीची परंपरा पुढे चालू ठेवायचा विचार होता काय तुमचा?
<laughs> नाही नाही नाही, कसं कशाबद्दल आपलं ते अच्छा आंदोलनाचं बोलता का?
अं? हो, आंदोलन ते जलसमाधी घेऊ लागले तुम्ही.
हो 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 सर, हो.
बरं, त्या माऊलीनं समजा एकट्याने घेतली होती, तुम्ही तर चांगले हजारिक लोक घेऊन गेलते वाटतं गोदा पात्रात.
<laughs> हो सर, हो सर. काय त्याला पर्यायच नाही या जलसमाधीशिवाय. अशी परिस्थिती आणली सरकारनं, काय करावं त्याला आता.
मग पण काय म्हणजे काय कारण काय होतं या जलसमाधीचं?
त्याचं कारण असं होतं, आपण पंचवीस जुलै रोजी एक निवेदन दिले होतं सरकारला काही मागण्या बाबतीत तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या.
हां.
आपली संघर्ष समिती म्हणून तालुक्यातली म्हणजे निक्स म्हणजे चेहरा विरहित पक्षविरहितपणे काम करणारी आपली एक छोटीशी समिती आहे.
हां.
आणि त्याच्यामध्ये सगळ्याच पक्षातले सगळेच लोक काम करतात. आपण वेगवेगळ्या शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी तालुक्यात काम करतोय. तर आजचा दोन हजार तेवीसच्या खरीप आणि रब्बीच्या विम्याबाबतीत काही शंका शेतकऱ्याच्या मनात होत्या किंवा ते पंचवीस टक्केचा अग्रिम मिळाला आहे, उर्वरित का नाही मिळाला.
हं.
त्याच्यानंतर दोन हजार तेवीस रब्बीच्या बाबतीत आपण बऱ्याचशा पिकाच्या कम इंटिमेशन दिल्या होत्या विमा कंपनीला, ते नाही मिळालं.
हं.
त्याच्यामुळे असे अनेक प्रश्न होते. त्यांना घेऊन मग त्याला दोन पंचवीस जुलै रोजी निवेदन दिलं आणि मागणी टाकले किंवा हे मंजूर झालं पाहिजे.
हं. हं.
त्यांना. आणि मग ते निवेदनावर सात दिवसाचा टाइम पण दिला आम्ही प्रशासनाला की बाबा त्याच्यावर तुम्ही याच्यावर उत्तर आम्हाला अपेक्षित आहे ते द्या त्याचं सोल्युशन.
हं.
पण सात दिवसात काहीच कार्यवाही झाली नाही. मग शेवटी दोन तारखेचा इशारा पण त्याच दिवशी दिला होता आम्ही, जर या सात दिवसात दिलं नाही तर आम्ही दोन तारखेला जलसमाधी करणार आहे.
हं. आपण ते अ, तेवीसचा होता ना हे, मग आता सुळ्या कडीला ऊत कशाला आणायचा होता?
तस
म्हणजे तेवीसचा मग आता आता काय उपयोग होता त्याचा? आता चोवीस साठी भांडायला पाहिजे असं वाटलं असेल ना त्यांना तुम्ही.
नाही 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 तसं नाही.
हं.
तेवीसचा विमा आणि विमा क्लेम म्हणजे एकूण काय राहतं हे विमा कंपन्या. मग आता बरोबर आहे तुमचा प्रश्नच लई एकदम मला बरं वाटलं की तेवीसचा विमा आतापर्यंत मिळत नाही, हेच हेच तुमच्या प्रश्नात बरंच उत्तर दडलंय.
हं. हं.
ते का मिळत नाही?
हं, हं, हं.
कारण तेवीसचा विमा तर तेवढ्याच दिवसात मिळायला पाहिजे होता.
हो.
हे हेच मोठे प्रश्न आहेत की बाबा हे इतके दिवस कशामुळे लागते, त्या दिरंगाई का होती, त्याला कोणत्या लेवलला प्रशासन ढिलंय, विमा कंपन्या ढिल्या आहेत का, आपण मागणारे ढिले आहेत शेतकरी नेमके.
हो. हं, हं, हं.
हे ढिलेपणा त्याच्यामध्ये इतका की ते कोण सोल्युशन मागायला जाईल ते कोणीच जात नाही. मग आता बी जर समजा संघर्ष समितीने विषय काढला नव्हता तर ह्यो कदाचित मुद्दा अजून आता दोन हजार अठराचा अजून विम्याचं अजूनही संघर्ष चालू आहे त्याच्या बाबतीत.
हो. हं. दोन हजार अठराचाच बरोबर.
तो एक मोठा विषय. हो, असे हा.
पण मग आता आता दोन हजार अठराच्या विम्यासाठी भांडणं म्हणजे आम्हाला अ, मागच्या रविवारी जेवू नाही घातला असं म्हणल्यावानीच आहे ना.
<laughs> तसंच आहे आता शेतकऱ्याचे प्रश्न तसे आहेत, त्याला कोणी वालीच नाही आणि ज्याला कोणी वाटतंय करावं तर ते ते दीर्घ मुदतीचं आहे, त्याला लढायला तेवढी सक्षम यंत्रणा आपल्याकडे नाही.
हं. हं.
विमा कंपनीवर क्लेम टाकायचा आहे म्हणजे एखादी केस टाकायची म्हणजे त्याला पिटिशन दाखल करायचं असेल तर त्याला वेळ लागतो, त्यासाठी पैसा कुठे आपल्याकडे, लढणार कोण, असे लय मोठे प्रश्न तसेच राहतात.
हं.
मग ते आम्ही कुठेतरी बारीक सारीक प्रश्न घेऊन वाटतं आपल्याला आता एवढ्या मोठ्या कोर्टाच्या याच्या पिटिशन दाखल करावं लागते, अठराचा का नाही विमा मिळाला, त्याच्या बाबतीत कंप शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून घेते कंप न्यायालय कंपनीचं म्हणणं ऐकून घेते.
हं, हं.
ते किचकट वाटलं. दोन हजार अठराला बी आपली एक संघर्ष समिती झटती त्यासाठी जिल्हा पातळीवरची. आता तो विषय तो खूप जुना आहे.
बरं, अजून झटतीच का?
हम्म
म्हणजे आता सहा वर्ष व्हायले समजा त्याला.
सहा वर्ष व्हायला लागले त्याला, अजूनही त्याचा काहीच निर्णय नाही.
हं.
आणि तिथं झालं तिथं झालंच, पण आता हे जो विषय होता आता दोन हजार तेवीसचा, याच्या बाबतीत जर आपण आज जलसमाधी आंदोलन केलं नसतं आणि याचं निवेदन दिलं नसतं तर अजूनही विषय याच्यात तसंच प्रलंबित राहिला असतं, तसंच ते प्रकरण भिजत गोंगड राहिलं असतं.
हं. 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 हं, हं, हं.
मग त्याच्यात आपण कुठेतरी फॉलोअप घ्यावं की का निकाल लागत नाही. आता तुम्ही म्हणतात तसं बरोबर आहे, पुढच्या ह्या वर्षीचा विमा मागायची वेळ आली आणि शासन एका विमा कंपनीला एकच वर्ष त्या विभागासाठी ठेवतो, दुसऱ्या वर्षी पुन्हा दुसरी कंपनी देतो,
हो. अच्छा, म्हणजे दुकान बदलतं समजा म्हणजे हां, हां, हं, हं.
दुकान त्यांचं दुकान बदलतं पुन्हा. आणि मग आता पुढच्या वर्षी दुसरी आली की ते मागचं म्हणतं आम्हाला काही माहित नाही बाबा, ते तुमचं ते ह्या वर्षी, आणि लोकांना ध्यानात नसतं ते कोणती पावती कुठं ठेवली आणि कुठं संदकात ठेवली ते सापडत नाही.
बरोबर आहे. हो.
ते दोन हजार तेवीसची काढायला जातं तर चोवीसचीच पावती निघती. ते म्हणतं हे आमच्याकडे नव्हतं, हे ते मागच्या वर्षी दुसऱ्या कंपनीकडे होतं.
हो, हो, हो.
त्या कंपनीचं ऑफिस एका
हां, म्हणजे आपण तिथं गेलो.
तर समजा आपण विमा कंपनीकडे गेलो, ते म्हणते आमचं ना आम्ही याच वर्षी आलो, ते मागच्या वर्षी दुसरेच होते असं म्हणते समजा.
दुसरेच होते असं आहे त्याच्यामध्ये सगळं.
हां, हां.
दरवर्षी ऑफिस बदलत, कंपन्या बदलत. मागच्या आता दोन तीन वर्षासाठी आपलं मागच्या वर्षासाठी बजाज अलायन्स होतं, यंदा युनिव्हर्सल शॅम्पू नावाच्या कंपनीला दिलेलं आहे टेंडर मराठवाड्याचं.
हां. बरं, बरं.
असं दरवर्षी कंपन्या बदलतात. म्हणून आपला पाठपुरावा करायचा झाला तर त्याच आर्थिक वर्ष जे असतं त्याच वर्षाच्या आतमध्ये ते मार्गी लावावं लागतं, नाही तर मग पेंडिंग पडलं की पडलं ते विषय.
हां, हां, हां. हं. हां, म्हणजे जसं उदाहरण यायला जसं माणूस बदलून बदलून पाठवितात काही काही लोक, तसं करतात का हे कंपन्या?
हा, हे कंपन्या म्हणजे सरकार सरकार कंपन्या ठरवतं.
हो स हो सॉरी, हा सरकारच म्हणावं लागेल. हां, बरं.
हा, सरकार कंपन्या ठरवतं की कोणती कंपनी या वर्षी द्यायची. अरे त्याच्यात आता आज आम्ही महत्वाचा मुद्दा मांडला आहे कंपन्याच्या बाबतीत की बऱ्याचशा शेतकरी आज एवढे बोलत होते त्याच्यात की विमा कंपनी जे क्लेम आपण विमा केल्यानंतर तो क्लेम मंजूर करायचा असला तर बा ते क्लेम मंजूर करायसाठी काही कॉज असतात, नॉर्म्स असतात बाबा.
हं. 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 हं.
ते तुमच्याकडे अतिवृष्टी झाली, दुष्काळ पडला पिकाला, या गोष्टीमुळे त्याच्यात टाकावं लागतं, इंटिमेशन द्यावं लागतं.
हं. हं, हं. हो.
म्हणजे आपण जसं गाडीचा इन्शुरन्स काढतो आणि गाडी ठोकल्यावर त्यांना सांगावं लागेल ना आपल्याला ठोकली हे झालंय, तसं इंटिमेशन सुद्धा याला बी लागू आहे.
सांगावं लागेल. हो, हो, हो.
मग ते इंटिमेशन देताना काय होतं, ते नॉर्म्स टाकावं लागतं, मग कशामुळं तुमचं हे नुकसान झालंय.
बरं. हं, हं.
आणि त्या नुकसानी जर आपल्याला चुकीच्या पडतात शेतकऱ्याकडून, ते माहीत नसतं ड्रॉट कशाला म्हणतात, एक्सेस रेनफॉल काय आहे, हे शेतकऱ्यालाच माहित नसतं.
हं.
म्हणून आज जे त्रुटी आम्ही पाहिल्या त्या विमा कंपनी जे आम्हाला रिझन दिलेत की तुमचे विमे का नाही आले इंटिमेशन देऊन, तर त्याच्यात त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही ते चुकीचं फिडिंग केलं.
बरं.
पण आता हे शेतकऱ्याला काय कळतं हे गावाकडच्या शेतकऱ्याला बांधावरच्या की बाबा हे काय असतं एक्सेस रेनफॉल, कोणत्या स्थितीत काय कंडिशन टाकायची, हे असे किचकट अटी नियम आहेत आणि त्याच्यामुळे ते विमा कंपन्या रिजेक्ट मध्ये टाकून द्यात शेतकऱ्याचे बरेचसे विमे.
अच्छा. हं. हां, म्हणजे रिजेक्ट करायसाठीच त्यांनी तसे किचकट नियम बनविलेत का?
किचकट नियम शंभर टक्के तसेच बनवले ते किचकट नियम आणि नियमाबाबतीत जागृती बी नाही शेतकऱ्यामध्ये.
हं. नाही. हां.
कारण विमा कंपनीवर बंधनकारक काय असतं, एखाद्या कंपनीला सरकारने टेंडर दिल्यानंतर त्या कंपनीला सगळे नियम सरकार घालून देतं.
हं. हं.
तुम्ही त्याची जाहिरात करा, तुम्ही त्याची जागृती करा विम्याच्या बाबतीत, लोकांना सांगा हे असा असा विमा लागू होत असतो, या या पिकाला आहे, इतका इतका आहे, त्याच्या या कंडिशन मध्ये आहे.
हं. हं. हो.
पण ही जागृती कुठे होती शेतकऱ्यात, हे कोण करील?
हं.
ऑफिस टाकून बसते ते फक्त ज्यावेळेस विमा मंजूर झाला त्याच वेळेस त्याच्या तक्रारीचं निवारण करायला बसते. मग हे जागृतीची एक महत्वाचा रोल त्याच्यामध्ये असतो, ते करीत नाही विमा कंपनी.
हं, हं.
आणि मग शेतकऱ्याला फिडिंग करताना कोणीतरी सीएससी वाल्याकडे देतं, मग ते सीएससी वाल्याला जेवढं नॉलेज आहे त्याच्या बुद्धीप्रमाणे ते भरितो, त्याच्यात ते बसलं तर बसत नाही तर ते रिजेक्ट होऊन जात.
हं. एवढे शेतकरी जमले तर मग त्यावेळेस अ, कुणी आलं होतं का जिम्मेदार तिथं तुम्हाला वाचवायला किंवा आता जलसमाधी घेऊ नका असं म्हणून म्हणायला किमान?
हो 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 त्याला त्यांना जलसमाधीच्या आम्ही निवेदन दिल्यानंतर, आम्ही जलसमाधी घेणारे फायनल झाल्यानंतर पोलीस प्रशासनाने आम्हाला संपर्क केला किंवा असं करत नसेल तुम्ही, आम्ही याच्या पातळीवर काही म्हणजे आधीच चर्चा करा.
हं.
मग त्याच्यासाठी आम्ही अं, जिल्हा कृषी अधिक अधिकारी कापशे साहेब, उपविभागीय कृषी अधिकारी रोडगे साहेब आहेत परतूरचे, तालुका कृषी अधिकारी आज उपस्थित होते.
हं. हं. हं.
ह्या सगळ्यांनी स- विमा कंपनीला प्रतिनिधी त्यांनी सोबत पाठवले होते किंवा हे विमा कंपनी आणि हे आम्ही कृषी विभाग, कृषी विभागानं विमा कंपनीकडे सगळ्या गोष्टीचा फॉलोअप घ्यायचा असतो की असं असं आहे, हे का नाही यांचं मंजूर झालं, हे कशामुळे नाही झालं, याच्या बाबतीत शेतकऱ्याच्या तक्रार ऐकून कृषी विभागाचा विमा कंपनीवर वाच असतो.
हां. हो, हो. हं.
मग हे सगळे अधिक दोन्ही प्रकार म्हणजे विमा कंपनी आणि कृषी विभाग दोन्ही आज हजर होता आणि त्यांच्यासमोर आम्ही आमच्या तक्रारीचा पाढा वाचला.
हां, हां. हां, हां, हां.
नसेल जर तुमच्याच्याने होत.
आपण तुम्ही तक्रार म्हणजे तुम्ही तक्रार तर दोन हजार तेवीस लाच दाखल केली होती ना?
हा नाही नाही आज राहिलेल्या कंप्लेंट तक्रारी म्हणजे आजच्या ज्या आमच्या मागण्या होत्या बाबा, ते का नाही मिळालं, त्याचे कारण काय आहे, पंचवीस टक्के अग्रिमच मिळालाय, पंच्याहत्तर टक्के काऊन नाही आला, तर ह्या सगळ्या प्रश्नाचं आज त्यांच्यासमोर मांडून दाखवलं की असं असं आहे, याच्या बाबतीत आम्हाला रिपोर्ट द्या.
हो, हो. हो. हं.
कारण त्याच्यात वेदर रिपोर्ट असते.
हं, हं.
आता काय होतंय, आज पाऊस झाला, आज आता तुमच्याकडे झाला की नाही काय माहित नाही, पण आमच्या इथं घनसावंगीला पाऊस झाला इथं, तर इथं पाऊस झाला तर मी आता अतिवृष्टी जर झाली तर बहात्तर तासामध्ये मी माझ्या पिकाच्या संरक्षणाची इंटिमेशन कंपनीला दिलं पाहिजे की माझ्याकडे झालंय, म्हणजे त्यांना माहिती दिली पाहिजे की आज माझ्याकडे पाऊस झालाय, की बहात्तर तासाचा कालावधी.
हं. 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 हं.
मी जर आज पाऊस झालाय आणि बहात्तर तासानंतर कंप्लेंट दिलं तर त्याला काही अर्थ राहत नाही, ती भेटत नाही.
हं. बरं, बरं.
हा मग म्हणून ते आज पाऊस झाला की त्याची कंप्लेंट आज तीनच दिवसात दिली पाहिजे,
तीन दिवसाच्या आतमध्ये ते गेले पाहिजे. बरं काय पण फोटो-बिटो का काय का काय दिलं पाहिजे?
गेलं पाहिजे. नाही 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 इंटिमेशन म्हणजे त्यांचं एक सॉफ्टवेअर असतं, एक लिंक असते, त्याच्यामध्ये माहिती द्यायची असती कोणतं पीक होतं.
पुरा. हं, हं. पण त्यांचं सॉफ्टवेअर चा चालू असतंय का ते? का डाउन-बिऊन असतं काय ते?
हा हा आता त्याचेच मग तेच म्हणतो, मग ते चालू नसतं, कधी कधी फोन लागत नाही, ते टोल फ्री नंबर आहे तो लागत नाही. आता ज्या त्रुटी त्यांनी दाखवल्या आपल्याला चुकीच्या भरल्या, तसं त्यांच्या अडचणी होत्या ना, तीन दिवसाच्या कालावधी मी कधी कधी फोनच लागत नाही, ते टोल फ्री नंबरवर कंप्लेंट द्यावं लागत, मग ते त्याच्या बी लय मोठ्या अडचणी.
हं. हं. हं, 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 हं. आपण त्यांचा जर फोन नाही लागला तर मग त्याच्यात पण काही तरतूद आहे का?
नाही, फोन दोन तीन ऑप्शन ठेवले त्यांनी. मागच्या वर्षी लिंक एक पाठवली होती, लिंकद्वारे एक भरा, दुसरे टोल फ्री नंबर असतो प्रत्येक विमा कंपनीकडे, तो टोल फ्री नंबरद्वारे करायचं ऑप्शन आहे.
हं. हं.
दोनच ऑप्शन आहे त्याच्यामध्ये.
हं, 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 हं.
आता ते टोल टोल फ्री नंबर बहुतांशी लोक लिंकचं कळत नाही काय अडाणी लोकांना, समजा शेतकरी एवढा शिकलेला नसतो.
हो, हो, हो.
ते लिंक म्हणजे ते गुगल लिंक सारखं असतं, त्याच्यात जाऊन पिकाचा प्रकार, कालावधी, पावसाचा प्र कधी झाला, तुम्ही कोणतं पीक घेतलं, ते किती झाला, म्हणजे त्याचं लय मोठं त्याच्यात ऑप्शन असल्यामुळे ते कळत नाही, मग लोक टोल फ्री नंबर दाबतात, टोल फ्रीवर ऑप्शन येते, ते सोपं आहे, पण ते टोल फ्री नंबरच लागत नाही.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि विमा कंपन्याला कॉल करावं तर ते प्रतिनिधी लोक कधी कधी फोन घेतात, कधी घेत नाही, कधी स्विच ऑफ असते, अशा लय मोठ्या अडचणी त्याच्यामध्ये.
हं, हं, हं.
मग आम्ही आता हे संघर्ष समितीच्या माध्यमातून मागच्या वर्षी काय दुष्काळ अतिवृष्टी झाली होती, त्यावेळेस आम्ही वीस लोकांची टीमच गाववाईज केली होती.
हं. बरं.
यांनीच जाऊन वीस पोरांनी बसायचं मोबाईल घेऊन इकडे खेळत बसण्यापेक्षा या नेत्याच्या पोस्ट याच्या त्याच्या पोस्ट टाकी बसण्या, आपण एवढं शेतकऱ्यासाठी काय करू, ह्या लोकांची इंटिमेशन करून देऊ.
पोस्ट. हं.
असा एक उपक्रम आम्ही मागच्या वर्षी राबवला होता अतिवृष्टीच्या काळात, इंटिमेशन देण्यासाठी वीस पोरांची टीम केली होती तयार.
हं. बरं. बरं. हं, हं, हं.
त्यावेळेस बी भरपूर इंटिमेशन गेले आणि लोकांचं काम झालं.
अच्छा, पण मग त्यांना न्याय मिळाला का ज्यांची इंटिमेशन गेलं होतं ते?
हो हो, इंटिमेशन जर प्रॉपर गेली तर ती क्लेम मंजूर होतो, त्याच्यात काही अडचण येत नाही.
हं.
मग त्याला आपलं न्यायालय भांडायला सगळ्यात महत्वाचं जागृती महत्वाची त्याच्यामध्ये.
अच्छा, मग त्याच्यासाठी जागृतीच महत्वाची आहे समजा. आणि ते कंपनीचं काम आहे समजा सो सोपं पहिलं तर.
आता जागृती महत्वाची नाही तर दुसरं गोष्ट आहे, सरकारला विमा कंपनीच्या नियम व अटीमध्ये बदल करणं अपेक्षित आहे.
हां. हं, हं.
म्हणजे कसा की हे सरकार म्हणजे शेतकऱ्याकडून त्यांनी ह्या गोष्टी डिमांडच नाही केल्या पाहिजेत फिडिंग स्वरूपात टेक्निकली बाबतीत.
हं, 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 हं.
आता पाऊस झालाय, तुमच्याकडे वेदर बेस रिपोर्ट येत, म्हणजे त्याच्यात स्कायमेटद्वारे वेदर बेट रिपोर्ट जातात शासनाला.
हो, हो, हो.
पाऊस पडलाय त्या भागात अतिवृष्टी झाली, तिथं स्कायमेट रिपोर्ट दाखवतो ना तुम्हाला, त्याच्यानुसार गृहीत करा, जरा तुम्ही पंचनामे पाठवा महसूल विभागाच्या लोकांकडून, ते पंचनामे मागा आणि सरसकट शेतकऱ्याला जाहीर करा.
हो, हो, हो. हो, हो.
आता म्हणजे हे कसं झालं, आपणच शिकायचं, आपण पिकं पेरायचं, त्याचं ते विमा काढायचा आणि विमा काढल्यावर त्याचा ते अभ्यास केल्यासारखं दररोज लक्ष ठेवायचं, त्याचं आता ते इंटिमेशन द्यायचं बरं का, ते फलानं करायचं.
बरोबर. हो. हो, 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 हो.
म्हणजे हे सगळं असं कोचिंग क्लासेस लावल्यासारखं काम झालं हे सगळं.
हं, हं. बरोबर.
शाळा झाली एक प्रकार शाळा.
शाळा, शाळा, शाळा. हां, हो.
हा, मग सरकारला जर द्यायचंच असला तर सरकारनीच सरकारची यंत्रणा सरकारकडे वेदर रिपोर्ट आहेत, पाऊस पडलेला रिपोर्ट तुम्ही घ्यायचा, किती भागात किती झालाय, तो लागू होतोय का, आणि सर देऊन टाकायचं सरसकट.
आहे ना. हो, बरोबर. हो. हो.
आणि वाटल्यास स्पॉट पंचनाम्याला तुमच्याकडे महसूल कर्मचारी अगदी मंडळ अधिकाऱ्यापासून तलाठी, कृषी सहाय्यक इतके गाव पातळीवर हे आहेत ना लोक, म्हणजे सरकारकडे यंत्रणा आहे ना ऑलरेडी, हे काम करू शकतात.
हो, हो. आहेत ना दोन चार दोन चार लोकं तर आहेतच. हं, हं. हो.
तर ते शेतकऱ्याच्या मागे काम लावलंय. मग सरकारने जर ह्या गोष्टीत बदल केला तर हे शेतकऱ्यावरच म्हणजे टळण व्हावे बला, किंवा हे कुठे इंटिमेशन द्या, कुठे काय करा, हे कुठे टळते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आता हे याच्यामध्ये बदल तर आपल्यासारख्या छोट्या मोठ्या गाव पातळीवरच्या आंदोलन शक्य नाही, त्याच्यासाठी लय मोठ्या लोकांनी त्याच्यात हे करणं गरजेचं आहे.
नाही, बरोबर. पण मग आता समजा तुम्हाला अ, तिथं काही आश्वासनं दिले समजा याच्याबद्दल.
हो हो, आता त्याच्यामध्ये आम्ही लेखी आश्वासन घेतल्याशिवाय उठलो नाही. आमचा आक्रमक पवित्रा होता. एक तर आम्ही जलसमाधी कायम बसत बसू आणि आम्ही आज सगळे अधिकारी गुडघ्याभर पाण्याच्या वर जवळपास उभे केले होते, अशा पॅन्टी गिंटीवर खुसून, आणि आम्ही सगळे कपडे गिपडे काढून बसलो होतो पाण्यात.
हं. हं, हं. हं. बरं, हां. पण ते गोदावरीला पाणी आहे का?
हाय हाय पाणी रात्रीच पाऊस चांगला झाला, वर रात्री पाणी आलं योगायोगाने, नाही ते एक ढवात बसायचं होतं आम्हाला, एक ढव करून.
अच्छा, बरं. असं आहे का? हां, हां.
हा ढव आता एक त्या ढवात बसावं लागलं असतं, पण ते योगायोगाने रात्री पाणी बी आलं भरपूर आणि लय मोठं पाणी होतं भरमसाठ.
हं. हं.
त्याच्यामुळे आता ते पोलीस एवढी धास्ती होती त्यांना की हे काय ते काय माग अशा घटना घडतात ना, ते कोणतरी आपल्या जोशात येतं आणि कोणकडे तरी उडी मारतं, इकडे आंदोलनातले दुसरे ते तिकडच, म्हणून एवढे पोलीस बी दक्ष होते किंवा ते कुठं कोणत्या बाबतीत काही झालं नाही पाहिजे म्हणून त्यांनी खूप सहकार्य केलं.
हो. हो, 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 हो. हो. हं. हां, हां, हां.
पाणी होतं, जलसमाधी होती ती गुडघ्याभर पाण्यात आम्ही सगळे अधिकारी बी आज उभे केले होते, त्याच्यामुळे सगळ्या चर्चा झाल्या आणि लेखी स्वरूपात आम्ही लिहून घेतलंय.
हं, हं.
तुम्ही किती दिवसात हे सगळं करणार, कारण ते आता पंचवीस टक्के विम्याचं त्यांचं म्हणणं आलं ते भेटतच नाही आता, तुम्ही ते विषय डोक्यातून काढून टाका म्हणजे ते पंच्याहत्तर टक्के, फक्त पंचवीस टक्के देव द्याला तो तुमचा शंभर टक्के होता त्यावेळेस त्या वर्षीचा.
हां. हां. हो. अच्छा, बरं. हां.
हा, मग आता डोक्यातून काढून टाका, मग ते विषय शेतकऱ्यासमोर आम्ही क्लिअर करा, हे असं असं आहे, त्याच्यामुळे पंच्याहत्तर टक्के जे आपण मागतोय हे भेटणारच नाही, जे पंचवीस टक्के आलं तेच आपलं शंभर टक्के होतं.
हं.
ते क्लिअर झालं, ते विषय झालं
हं, हं. मग ते वर्षच कटलं आता. आता त्याचा काही मागचा हिशोब सगळा संपला समजा.
नाही. हा, फक्त त्याच्यात एकच गोष्ट आहे, जे पेंडिंग होते, जे पेंडिंगचे रिझन आहेत बाबा पंचवीस टक्के अग्रिम लागू होऊन का नाही आले शेतकऱ्याचे, तर त्याच्या मागचे पंचवीस टक्के आले, त्याचे कारण येतं, त्यांनी ते कारण शॉर्ट आउट केले आणि त्यांचं म्हणणं आहे की ज्या बँक ज्या शेतकऱ्याच्या बँक खात्याला आधार लिंक नाही अशा शेतकऱ्यांची पेंडन्सी आहे.
हां. हां. हां, ते पंचवीस टक्के बी आलेले नाहीत असे समजा. हं. हं. हां. हं.
तर मग त्यांच्याकडून आम्ही लेखी लिहून घेतलं की हे काम सुद्धा विमा कंपनीला द्या, शेतकऱ्याला नाही.
हं, हं.
विमा कंपनीने असे शेतकरी शोधायचे, त्यांना तिथपर्यंत जाऊन नोटीस शेतकऱ्याला सांगायचं की तुमचा आधारला बँक सीडिंग करा, की तुमच्याकडे कृषी सहाय्यक आहे काय, गाव पातळीवर त्या याद्या लावा आणि ह्या बाबतीतलं लेखी स्वरूपात आम्ही लिहून घेतलं.
हं, हं. हं.
म्हणजे तो एक प्रश्न आमचा आज मार्गी लागला की चला ते सातशे दहा पेंडिंग जवळपास चौतीस लाखाच्या घरात येते अमाऊंट बरं का, जिल्ह्यासाठीची, जालना जिल्ह्यासाठी संबंध.
हं. बरं. बरं, बरं.
आम्ही आंदोलन केलं म्हणजे संबंध जालना जिल्ह्यासाठी धरून सगळे रिपोर्ट मागवले त्या आंदोलनात, हा जरी केलं असलं.
हं, हं. संबंध जिल्ह्यासाठीचं. बरोबर. हो, हो, हो. बरं.
आणि दुसरं दोन हजार तेवीस रब्बीच्या बाबतीत विषय होता, तर त्याच्यामध्ये आता असं झालं की शेतकऱ्याकडून चुका झाल्या म्हणून त्यांनी आमच्यावर ढकलून दिलं, हे सगळ्या तुमच्या चुका आहेत, विमा कंपनी क्लेम नाही करू शकत, याच्यात आम्ही बळजबरी केली तर ती न्यायालयात जाऊ शकते कंपनी, किंवा जे क्लेम बसतच नाहीत आमच्या अटी नियममध्ये ती कसे काय देणार आम्ही.
हं. हं. हो. हं. हं, हं.
म्हणजे शेतकऱ्याकडून फिडिंग मध्ये चुकलं ना ते, जिथं दुष्काळ नाही टाकायचं ते दुष्काळ टाकण्यात आला, जास्तीचा पाऊस झाला तिथं जास्तीचा पाऊस टाकण्यात आला असं.
हो, हो, हो.
आणि ते चुकल्यामुळे ते म्हणले आम्ही याला जबाबदार नाही, हे देऊ शकत नाही, तरी सहानुभूतीपूर्वक काम करा असं म्हणून शब्द दिला त्यांनी आम्हाला, किंवा आम्ही याच्यात काही करता येतंय का, तर पुनर्विचार करू याच्यावर विमा कंपनी आणि कृषी विभाग, आणि तो एक शब्द दिला.
हो, हो. हं. हं.
कलेक्टर साहेबाशी बी लाईव्ह बोलणं झाले, कारण त्या याच्यामध्ये दोन हजार तेवीसच्या खरीपामध्ये केंद्र सरकारकडून निधी मिळालेला, राज्य सॉरी राज्य सरकारकडून मिळाला, केंद्र सरकारकडचा निधी येणं बाकी आणि ते रकमा यायच्या शेतकऱ्याला.
आता पण येईन का मग केंद्र सरकारचं तर काम झालंय ना आता.
हा नाही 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 आता तेच झालं. मग कलेक्टर आम्हाला आम्हाला यांच्याकडून अपेक्षित नव्हतं ना ते, आता केंद्राचा विषय म्हणल्यावर आम्हाला वाटत होतं की हे काही यांच्याकडून मार्गी लागणार नाही.
हो.
मग आम्ही म्हणलं त्यांना, तुम्ही काय करा, कलेक्टर साहेबाला लगेच कॉल लावा.
हं.
आणि ते लगेच कॉल लावू लागले तिथं कलेक्टर साहेबाला, आणि कलेक्टर साहेबाला लाईनवर घेण्यात आलं आणि साहेबाला म्हणलं फक्त याचा तुम्ही पाठपुरावा करा, आता आम्ही म्हणत नाहीत केंद्राकडे काय, पण पाठपुरावा केल्याचं पत्र आम्हाला द्या, किंवा तुम्ही खरंच पाठपुरावा केला, नुसतं तोंडी शब्द
हं. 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 हं, हं. नाही पण लोकसभा लगेच आत्ताच झालेली असल्यामुळं केंद्राचा येईन का तुम्हाला निधी?
नाही. आता ते म्हणले निधी येणं आमच्या हातात नाही, पण निधी आल्यावर मात्र ते आठ दिवसात निधी द्यायचं मात्र आमच्या हातात, तेवढं काम आम्ही करू तुम्हाला.
आल्यानंतर वाटायचं समजा.
हा हा वाटायचा विषय देऊ, आल्यानंतर ते कंपनीला टाकणं, ते कंपनी डिस्ट्रीब्युट करणं, हे सगळा विषय ते तेवढी देणी केलं की आमच्या पातळीवरचं जे मग निधीच्या पाठपुराव्यासाठी आपण कलेक्टर साहेबाला बोललोत ना, किंवा तुम्ही केंद्राच्या मार्फत तुमचं पत्रव्यवहार करा, काय असेल तर हे तत्काळ करावंच लागत आहे किंवा द्यावंच लागत आहे, आंदोलन झाले, जलसमाधी घ्यायला लागले शेतकरी त्या निधीसाठी, असं जर गोष्टी दिल्या त्यांनी काही आमच्या आंदोलनाच्या रिशिडू त्याला जोडल्या तर केंद्राने बी याचा विचार केला तर केला, म्हणून पाठपुराव्याच्या प्रत पण आम्हाला द्या म्हणलं, आम्ही ते पण मागणी केली आज त्याची, लिहून घेतले त्यांनी.
हो, हो. हं. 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 हं, हं, हं. वाह! तरी तुमच्यासारख्या अं, शेतकरी कार्यकर्त्यांनी शेतकरी एकत्र गोळा करून आवाज जर उठवला तर नक्की त्या दिल्लीपर्यंत नक्कीच जाईल.
माऊली, मी राजकुमार तांगडे, ॲग्रोवनच्या पॉडकास्टसाठी तुमच्याशी संवाद साधला आणि तुम्ही छान आणि मोकळेपणानं ते सगळं सांगितलं.
बर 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 सर,
आणि हे बघा, असे काही जलसमाधी विमाधी असं काही लय टोकाच्या आंदोलन काही करत जाऊ नका. अ, त्याची कातडी लय गेंड्याची आहे. अ, कारण ते काय हां, पण असं आपण असं एक हे करू व त्यांना अ, सुबुद्धी कायम मिळत राहील आणि वेळच्या वेळी ते शेतकऱ्याचे जे काही विम्याच्या रक्कम आहेत ते देण्याचा प्रयत्न करावा त्यांनी, एवढी त्यांना सुबुद्धी सुचावी.
बरोबर. बरोबर. या निमित्ताने सर, बरोबर बरोबर.
हं.
दुसरं एक, या निमित्ताने आपण या युवा वर्गाला बी सर थोडं आव्हान करू.
हं.
तुमचा कॉलच आलाय तर मग तुमचा कॉल येणं म्हणजे माझ्यासाठी लय आनंदही झालं. आणि याच्यात युवा वर्गाला करू किंवा तुम्ही केवळ शेतकऱ्यांनी कष्टच बांधावरचे केलेच पाहिजे, त्याच्याबद्दल काही नाही, आपण करतोय सगळे, बरोबर आहे, त्याच्याबद्दल नाही.
हो, करायलाच पाहिजे. हो, ते तर करायलाच पाहिजे. हो.
पण त्याच्यासोबत आपण जो युवा वर्ग आहे लय मोठा शेतकऱ्याचे शेतकरी पुत्र त्याला म्हणू, हे कुणाच्या तरी नेत्याचे झेंडे आणि दांडे घेण्यापेक्षा आपल्याच बापाच्या प्रश्नासाठी जर आपण लढलं तर मला वाटतं लय मोठे सोल्युशन, लय मोठ्या प्रश्नावर उत्तर मिळतील.
हो. हो, हो, हो. हो, हो.
आणि याच विचारातून जागृती करून आम्ही अनेक युवा वर्ग आमच्याशी आज जोडलेला आहे.
बरोबर, बरोबर. जोडल्या गेल्या. हो, हो, हो.
हो. आणि मग मला वाटतं आपण कुठंतरी दिवसभरात दहा पाच पोस्ट कोणातरी कशाच्या तरी टाकत असतो, त्याच्यापेक्षा एक पोस्ट आपल्या प्रलंबित प्रश्नासाठी टाकली ती आपल्या हक्काचं आहे की नाही, तर याच्या बाबतीत शंभर टक्के प्रलंबित प्रश्नासाठी जागरूक, रिकामा वेळ आहे माझ्याकडे तर मी आज आंदोलनात आलं पाहिजे आपल्या हक्कासाठी.
टाकत असतात. हो. हो, हो, हो.
ते एकट्या फलाण्या फलाण्याचा प्रश्न नाही मिटणार ना त्याच्यातून सर. आता आम्ही डिमांड करताना आम्ही केवळ गुंजला बसलो तर घनसावंगी तालुक्यातले शेतकरी होते म्हणून तालुक्याचा विषय नाही मांडला, जिल्ह्यातल्या प्रलंबित शेतकऱ्यासाठीचा संबंध प्रश्न मांडला तिथं.
हो, हो, हो. बरोबर, हो. बरोबर, बरोबर, बरोबर आहे. आणि तो सगळ्यांनाच त्याचा फायदा होईल.
मग आपण रिकाम्या वेळात बसून सगळ्यांना फायदा होईल. मग मला वाटतं की असा युवा वर्ग जो आहे शेतकरी पुत्र, यांनी सगळ्यांनी जागरूक राहिलं पाहिजे.
हं.
केवळ शेतकरी शेतीत कष्ट करूनच आपला बाप हाडाची काढ झाली, दोन दोन पिढ्या आपल्या बरबाद झाल्यात. त्या कष्टाबरोबरच जर जागरूक शेतकरी पुत्राने आपल्या हक्कासाठी बी भांडता आलं आणि जर तयार झालं तर मला वाटतं यातून लय मोठी क्रांतीची मशाल पेटन.
हो, हो. बरोबर.
आणि जसं इंद्रजित भालेरावाची ती दोन वाक्य आहेत, शिक पोरा शिक कुणब्याच्या पोरा तू काय लढायला शिक, तर ते वाक्य कुणब्याच्या पोराला आपल्याला लागू होते.
हं. लढायला शिक. हो.
आणि हे जर प्रत्येकाने केलं ना तर मी म्हणतो सगळेच नीट होतील, कुठं भांडायची भविष्यात गरज पडणार नाही.
हो, हो. हो.
एक चांगल्या मोठ्या पद्धतीने दबाव राहील. आणि जर अधिकारी वर्गाला हे कळलं की नाही बाबा हे लयच भांडकुदळीत, यांच्या नाद नको लागायला, यांचा आधी काय तर निपटा, असं जर एक वचक दचक जर अधिकाऱ्यावर राहिला तर आपल्याला प्रश्नाला एक वेळ असं येईल की भांडायची गरज पडणार नाही, आपोआप आपले प्रश्न आपोआप सुटले जाते.
हं, हं. हं, हं, हं. हो. हो. भांडायची गरज पडणार नाही. हो, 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 हो. हे ज्या म्हणजे अधिकारी वर्गाला किमान जरी कळलं की हे झोपलेले नाहीत, हे जागे आहेत, तरी सुद्धा आपल्याला ते भांडायची गरज पुन्हा पडणार नाही.
असं एक म्हणतो. हा, खूप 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 मोठा बदल त्याच्यातून अपेक्षित.
बरोबर. आणि तुमच्या माध्यमातून नक्कीच युवा पिढीला एवढं नक्कीच हे सांगणं होईल की म्हणजे नेत्यांच्या सतरंजा झटका झटका झटकिण्याबद्दल काही वाद नाही, झटकीत राहावा.
बरोबर.
पण त्या झटकीता झटकीता आपल्या बापाचं जे काही धोतर फेटायला लागलंय ते त्याच्याकडे पण थोडंसं पाहिलं पाहिजे नक्कीच.
शंभर टक्के पाहिलंच पाहिजे. बरोबर.
हं. आणि म- ज्ञानेश्वरजी, अ, तुमच्या लढ्याला अ, आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि ॲग्रोवनच्या श्रोत्यांसाठी तुमचा कॉल म्हणजे महत्त्वाचा आहे.
धन्यवाद सर. धन्यवाद सर.
धन्यवाद.